रहमान पाहायला मिळतोय, अरमान पाहायला मिळतोय, सुलतान पाहायला मिळतोय. सुटला गाडी क्रमांक 33 या मैदानातील सुटला आणि 33 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण बाजी मारतोय सेमीसाठी 33 मध्ये? बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस म्हणाला. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ पाहायला मिळतोय. बघा बैल कशी पळतात, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय आणि इकडे गावठीचं निर्विवाद वर्चस्व.
गाड्या सोडून येणारी बाहेर नाही आहो.
जिल्ह्याचे नेते प्रकाशजी भेगडे साहेब, आपण आपल्या या प्रत्यक्ष उपस्थितीत हा चित्तथरारक असा प्रेक्षणीय बैलगाडी शर्यत सोहळा पाहतात.
गाड्या सोडाय गेलेले, पुढे बघितलं का आसोड घेऊन पंचायत गाड्या सोडाय गेलेले. घ्या पंच निकाल घ्या आणि गाडी क्रमांक 34 वळवा. गाडी क्रमांक 33 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी जाकूबाई प्रसन्न आदिनाथ दैवाते चाले मुळशी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
महाराष्ट्र.